गंभीर अशा संसर्गजन्य समजल्या जाणाऱ्या रेबीज रोगाबाबत PHT Banda number 1 केंद्र शाळा व्यवस्थापन समिती व वर्ल्ड वाईड वेटरनरी सर्व्हिस यांच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन वर्गाचे आयोजन करण्यात आले होते. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रत्नाकर आगलावे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या मार्गदर्शन वर्गात रेबीज मिशनबाबत अमित नाईक व वसंत तावडे यांनी विद्यार्थ्यांना पाळीव प्राण्यांची काळजी कशी घ्यावी, प्राण्यांना होणारे विविध आजार, रेबीज रोगाचा प्रसार कसा होतो, तसेच कुत्रा चावल्यानंतर जखम झाल्यास कोणती काळजी घ्यावी, रेबीज या रोगावरील औषधोपचार याबाबत विद्यार्थ्यांना माहिती समजावून सांगितली. तसेच एखाद्या वेळी भटका कुत्रा अंगावर धावून येत असेल तर कशी काळजी घ्यावी यांचे प्रात्यक्षिक दाखवून ते विद्यार्थ्यांच्याकडून करून घेण्यात आले. सध्या बांदा गावात भटक्या कुत्र्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून ही एक गंभीर बाब आहे. शाळेच्या परिसरात देखील ही कुत्री वावर करत असतात. एक कुत्र्याने शाळकरी मुलाचा चावा घेतला होता. त्याला शिक्षक आणि ग्रामस्थांच्या यांच्या मदतीने ताबडतोब बांदा रुग्णालयात नेले. त्यानंतर पुढील उपचारासाठी सावंतवाडी शासकीय रुग्णालयात शिक्षक वर्ग स्वतः घेऊन गेले. तसेच शाळा परिसरातील या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शाळेच्या वतीने बांदा ग्रामपंचायत व पोलीस ठाणे यांना देण्यात आली.
ओके, असं आपण उभं राहायचंय. म्हणजे काय होणार, समजा जर कधी कुत्रा चावलाच तर तो आपल्या पायाला चावू शकतो, आपल्याला डॉक्टरकडे जाऊन इंजेक्शन घ्यायला वेळ मिळू शकतो. पण जर कुत्रा आपल्या हाताच्या बोटाला चावला, आपल्या चेहऱ्याला चावला तर आपल्याकडे पुरेसा वेळ उरत नाही. समजा जर त्या कुत्र्याला रेबीज असेल तर समजा जर तो कुत्रा चेहऱ्याला चावला तर ते विषाणू आपल्या लगेच मेंदूपर्यंत पोहोचणार आणि त्या व्यक्तीला रेबीज होऊ शकतो. लक्षात आलं? म्हणून काय करायचंय, मूठ बंद करायची आणि चेहरा प्रोटेक्ट करायचा. लक्षात आलं तुमच्या? हो की नाही? ओके. आता हे मी तुम्हाला प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे, सगळ्यांनी व्यवस्थित बघायचं आहे, बघू लगेच स्टॅच्यू, जिथे आहात तिथे थांबायचं, रस्त्याच्या मध्ये नाही, रस्त्याच्या बाजूला. ओके, स्टॅच्यू राहायचं. कुत्रा समोरून येतोय तर लगेच काय करायचं, आपण दुसऱ्या बाजूला बघायचं, कुत्र्याकडे बघायचं नाही. आणि समजा जर आपल्याला वाटलं कुत्रा जास्त जवळ येतोय, लगेच मूठ बंद करायची आणि आपला चेहरा प्रोटेक्ट करायचा. ओके, कुत्रा काय करणार, कुत्रा आपल्याला चावणार नाही जर आपण हालचाल केली नाही. लक्षात आलं? आपण आरडाओरडा केला कुत्रा आपल्याला चावणार नाही. तो फक्त काय करणार, भुंकणार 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 आणि नंतर आपणच शांत होणार आणि आपल्या रस्त्याने निघून जाणार. लक्षात आलं? ज्यावेळी.